महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उन्मेष भैयासाहेब पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. आजपर्यंतच्या इतिहासात चाळीसगावात उद्धव ठाकरेंची ही पहिली सभा असल्याने या सभेला अभूतपूर्व गर्दी उसळली होती. या प्रचंड महासभेने शिवसैनिकांमध्ये तसेच महाविकास आघाडीच्या मित्र पक्षांमध्ये उत्साह संचारला असल्याचे बघायला मिळाले. या सभेत लिंगायत गवळी समाजातील शिवसैनिकांनी आपल्या सगर महोत्सवाच्या प्रथेप्रमाणे आपले पशुधन म्हणजेच ढोल ताशांच्या गजरात रेड्याची मिरवणूक काढत हेल्याच्या पोटावर दोन्ही बाजूने मशाल चिन्हाचे चित्र काढून सजवून धजवून आपल्या महाराष्ट्राच्या कुटुंब प्रमुखाला सलामी देण्यासाठी सभास्थळी आणत मानाची आगळी वेगळी सलामी दिली. यावेळी लिंगायत गवळी समाजातील लक्ष्मण गवळी, प्रमोद गवळी, मनोज गवळी, गौरव गवळी, गौरव दहीहंडे, लखन कुमावत, नितीन चौधरी, संजूबापू दहीहंडे, अनिकेत दहीहंडे, अतुल औशिकर, रोहित सपकाळ, योगेश बेदरे, अभिजित गवळी, भीमाशेठ उन्हाळे, भटुशेठ मिसाळ, भिकन हरबा, तुकाराम हरबा, उमेश गवळी, मुकेश हरबा, वाल्मिक हरबा, रोहित हुच्चे, सचिन उदीकर, नितीन अलंकार, विठ्ठल हरबरा, अमोल बारसे, साहिल काटकर, शिवादादा औरंगे इत्यादी उपस्थित होते. आपल्या कुटुंब प्रमुखाला बघण्यासाठी व ऐकण्यासाठी चाळीसगावातील जनतेसह दुपारी 1 वाजेपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तहानभूक विसरून तळ ठोकून बसले होते. शिवसेनेची ही सभा इतकी जोरदार झाली की सुरुवातीला एकतर्फी वाटणारी चाळीसगाव विधानसभेची निवडणूक आता एकतर्फी राहिली नसून या निवडणुकीत जबरदस्त चुरशीचा सामना होणार असल्याची तालुका भरात चर्चा रंगू लागली आहे.
पहिल्या प्रथम राजू दादांना मी खास धन्यवाद देतोय आणि मला कल्पना आहे की तुम्ही खूप तयारी केली होती, पण आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे आला. मी आमच्याकडे नाही म्हणत, आपल्याकडे. राजू दादा, तुम्ही सुद्धा आपल्यामध्येच आहात आणि याची भरपाई मी केल्याशिवाय राहणार नाही.
मी म्हणजे काय भाजपवाला नाहीये, वापरा आणि फेकावाला नाही. संकटात आणि लढताना जो सोबत राहतो त्याला मी माझ्याकडून कधीही अंतर देत नाही, देऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला तुमची जबाबदारी मी घेतोय.
साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.